मित्रांनो, ताई आली बघा, भलत्याच पावसात भिजत आली. अगं I I I I I I I I, काय झालं?
सगळी भिजून आली.
तुला माहिती आहे ताई, आता मी काय विचार करत होतो?
काय?
आता मी व्हिडिओ रेंडरला लावला होता, निमा झालता. म्हणलं आता निमा व्हिडिओ झालाय आणि ताई यावा, मी निमा व्हिडिओ तसा सोडून ताईचं शूटिंग करावं असा विचारच करीत होतो. तेवढ्यात तुमची एंट्री, तेवढ्यात तुमची एंट्री मागणं ग ग ग ग ग ग ग ग. काय खुड कोंबडी झाल्यासारखा कुड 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 कुड. मग कसं वाटतंय पावसाचं? पाऊस पाऊस.
अरे, घरनं निघताना पाऊस नव्हता तात्या.
हा.
आणि टाकीच्या पुढं आलं कृष्णाच्या असा.
हा. अगं इथं दिवसभर पाऊस, एक फोन करायचा पाऊस चालू आहे का बंद आहे या?
पण तिथं नव्हता.
असं ताली ताली नावाला बी आणलंय.
<laughs> असं दे आता, घ्या पावसाचा एन्जॉय करून. काय दाजी?
पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा इतकं पावसात प्रवास केला.
काय पाणी पण होतं.
आणि तुम्ही तर कुठं?
अरे, तिथं ढगफुटी झाली वाटते तात्या. ते आपण टर्न मारतो का नाही अलीकडं, बारामतीकडे येताना भिगवणच्या अलीकडे तिथं ना ती किती उंच आहे ती.
हा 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 हा. हा, हा, हा.
आणि पूल ते पूर्ण टाच भरून वाहतोय वरनं.
अरे बापरे.
वरनं भरून वाहतोय.
ते नवीन पूल झालेला?
हा, नवीन व्हायला लागले ते, नवीन जेवढं आहे का त्याच्या लेवलने पाणी वाहतोय.
हा, हा. अयो.
त्याच्या लेवलने वरनं.
एवढं पाणी?
वरनं.
ती कॉर्नर आहे ते जे का पारवडीला रस्ता जातो ना एक ती.
हा, हा, तिथं.
बरोबर बरोबर, एक रील आली यावं ढगफुटी झाली तिथली म्हणून. हा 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 हा. चालू आहे चालू आहे चालू आहे.
त्याच्या वरनं पाणी वाहतंय एकदम ते.
जाऊ काय बघायला?
त्याच्या वरनं, गजाच्या वरनं.
बघाय जाऊ काय? बघाय जाऊ का ताय? बघाय जाऊ पाणी?
अरे, मी गाडी थांबवायला लावली होती, पण पोलीस पण होती तिथं, लय ट्रॅफिक, इतक्या गाड्या होत्या ना, लय.
आणि तुम्ही सकाळी निघलाय, मी तर सकाळी व्हिडिओ बघितला तुझा.
8 वाजता निघाले.
8 वाजता निघाले आणि पोचली 5:30 वाजता.
घरी आलो 10 घरनं 10 वाजता तिथं बसलो एका जागेवर, एका ठिकाणी 2-3 तास बसलो तिथं, झोपा लागायला लागली.
हा. 5:30 वाजता पोचले.
भिजत.
ढगफुटी झाली, जाऊ का बघायला?
खरंच मला व्हिडिओ घ्यायचा होता अरे, पण पाऊस पण येत होता आणि पोलीस ट्रॅफिक इतकं ना, उभं राहायला पण जागा नव्हती.
का घेतला ना? येडीचं असला चान्स सोडतात का?
लय भारी होतं. दाजींना थांबा थांबा म्हणत होती.
ढगफुटी आता ते नाही नाही, <coughs> ती मोठा आता पूल आहे, खालचा जो नवीन पूल आहे का त्याच्यावरनं वाहत होतो का?
आपण तर काय करतो? त्याच्यावरनं, खालचा नवीन पूल बांधला ना.
त्याच्यावरनं?
हा.
अयो, एवढं पाणी.
त्याच्यावरनं.
आई शपथ, बघायला जावं लागलं लाग मग.
खरंच मी म्हणलं तात्या जर असताना ह्याने चान्स नसता सोडला आणि माझा मोबाईल
ट्रॅफिक पण आहे तिथं, गाड्या बी थांबवतात.
होय.
पोलिसाच्या दोन तीन गाड्या होत्या.
मला एक रील आलती अगं, पारवडीमध्ये ढगफुटी झाली म्हणून.
मग तीच
तू बघितली का रे? पारवडी ती काय ती जी खालचा जो वडा आहे का नाही, ती पारवडीवरनच येत होती.
हा, तीच तीच. नाहीतर कारण आहे ना, असं पावसाचं पाणी तर इतकं काय वाहू शकत नाही.
हो हो हो, नाही नाही, पावसाच नाही, ढगफुटी झाली. मग ही माझ्या हातात का दिलं या? हा?
अरे माझ्या हातात आहेत का नाही, बोट आहेत का नाही, तेच कळलं नाही.
दाजी, कपडे इकडून या वाटल्यास, त्या किचन कडनं या, तिकडं माग कपडे काढा वाटल्यास.
हात आहे का नाही तीच कळ नाही.
हाय का, चांगले आहेत का हात? हा?
चांगले आहेत की.
एक काम कर, माझ्या कॅमेरा पाणी लागलं.
हा.
तुला कपडे हे करायचे ना?
हा.
बरं नाही, तू लेडीज आहे, तू घरात या, तू आतमध्ये जा. दाजी तिकडं दुसऱ्याच्या घरी ना, इकडं आपल्या गाडी मागणं जाताय वय. मला वाटलं बघ गेटाच्या बाहेर चालले काय तुम्ही.
पाऊस पाऊस.
उद्या शाळेत जायचंय, रिझल्ट आणाय.
उद्या कुठे जायचंय?
शाळेत रिझल्ट आणाय.
कशाला? अरे माझा कॅमेरा खराब झाल्यासारखं काय वाटतंय? मी चार वेळा पुसतोय तरी.
आतमध्ये पाणी गेले लेन्सच्या पार आतमध्ये हितलंय नाही त्याच्या आतमध्ये पाणी गेले.
हा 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 लेन्सच्या आतमध्ये पाणी दिसतंय का?
हो हो.
नाही नाही नाही, ते धुकं दिसतंय, धुकं.
हा, तीच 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 दुखत ती.
अर थांब थांब थांब, ये इकडं.
बारीक बारीक बारीक.
थोडा थोडा गॅस गॅस पेटव. या या या, गॅस पेटव थोडासा शंभूराज.
माझ्या बुटात सगळं पाणी गेलंय, मला उद्या टेन्शन आलं, आता घालाय बुटच नाही.
हा कस काय?
बुटात पाणी गेलंय.
थांब आता ह्याला. ओय, इकडे इकडे. हिथं एक ही आपलं ही कुठे आहे रे शंभू?
हेअर ड्रायर मला पण हेअर ड्रायर पाहिजे बूट वाळवायला बरं का.
हा, हेअर ड्रायर कुठे? हो, इथे इथे इथं. पूजाला विचार बरं.
बघा बरं कुठे.
बघ ती आधीच उठली का बघ महाराणी. पूजा, हेअर ड्रायर कुठे आहे? अगं हेअर ड्रायर कुठे आहे ग? तिला आधी हेअर ड्रायर म्हणजे सांग, केस वाळवायची मशीन कुठे आहे? पूजा, केस वाळवायची मशीन कुठे आहे? कुठे आहे? कुठल्या साऊंड पशी? साऊंड पशी. ए शंभूराजे, साऊंड पशी बघ बरं. आव इकडून इकडून, किचन किचन किचन. ए शंभू, दार उघड र. ऐक की. कुठे आहे? ओके, इकडे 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 इकडे. काय ह्यांचा कालवा चालला. इथं बघ बरं मशीन आहे का? हो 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 हो, इथं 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 हाय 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 हाय. लाव घाल ह्याच्यातलं की पटकन. ह्याच्यावर मार बरं. लई क्लिअर होतंय का? आपण लाईव्ह मध्ये बघू बरं. हा, गरम हवा लाव. गरम गरम. हा, हे बरोबर बरोबर. क्लिअर. माझी लेन्स जायची बरं का ओरिजिनल. होय, आता तर वेगळंच इच्छा गावात. आता तर दिसत नाही, आता तर दुःख दुःख दिसायला लागले. आम्ही काढ हे काढतो, माझी लेन्स जायची. सोड. अरे हे काढ की. आता तर दिसच नाही. आता तर काय दिसत नाही. होय, आता तर दिस नाहीच. ए, काय केलं आईच्या गावात? आता तर हो कसं झालं आता तर. शंभू, कॅमेरा खराब आहे ना काय? काय
नाही, लय लय दुःख झालं आता. बा बा तुम्ही बघा की असं फिरवा कॅमेरा, दुःख किती दिसतंय.
होयो.
नाही दुःख.
आईच्या गावात आता बंदच करतो. बघू इकडं दिसतंय का क्लिअर आता? अगं पाणी गेलं तर मगाशी. आता बघू बघू क्लिअर दिसतंय का बघू तुझं तोंड. कॅमेऱ्यात फॉल्ट नाही, तोंडातच फॉल्ट आहे तुझ्या. सर इकडं उजेडात ये जरा. काय बाई नाही करते. कृष्णा बाबू उठ बाबू, किती वेळ झोपतो? आ हात हात राहिला का तुझा? माझं पिलू.
शंभू बात काय ह्यो पाऊसच थांबा नाही गड्या, थांबायचं नावच नाही पावसाचं. आज तरी वर 4 दिवस झाला असाच पाऊस चालू आहे. आपा हवामान खात्याला एक पत्र पाठवा की.
काय?
पाऊस किती दिवस आहे अजून सांगा.
अजून 3 दिवस.
तुम्ही लय दिवस सांगितला हो.
हवामान खातं सांगतंय.
घराच्या बाहेर पडायचं नाही, घरातच बसून राहायचं. काय चहा करता पूजा? चहा कर. ताईला हात हाय का नाही ते कळ नाही, तर ताईसाठी आता आपण हेअर ड्रायर लाव. हेअर ड्रायर जर गरम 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 आहे गरम. आणि काय होतं माहिती का? उयू हे निघलं ताय. धर पिन बसतो, तुझे केस वाळवतो.
निघली का?
चहा बनवला का आपण थोडासा?
हा हा, स्पीड कमी झालाय का?
बरं वाटतंय का?
लय उडता स्पीडच कमी झाला ह्याचा.
कसं काय?
काय माहिती, डुप्लिकेट दिलं काय माहिती. हात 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 दाखव. पाय पाय पाय.
पाय नाही, हातच. पायाला एवढा पाऊस लागत, हातालाच लागत होता.
होय, हाताने पाऊस हाणत होती का?
केस नाहीत राहिले.
हा.
मग डोकं गरम गार गार झालं या, गरम नाही.
ए, आले का? उठला होय?
दाजी या थोडं ह्याच्या मारतो डोक्यावर, केस पाहिजे त्याला.
गरम लागतं मला. केसच नाही तर काय मारतो?
दाजीची केस वाळली.
वाय वाय, गरम व्हायला लागलं.
गरम जरा थोडस.
आणि गरम गरम होतं का? गरम लागतं म्हणजे.
मागच्या टाळूला, मागच्या टाळूला लागलं.
गरम लागलं वाफ बघ का बघ.
हा, वाफ गरम आहे.
जरा बरं वाटलं.
तुमचं ओलच नाही झालं, त्यांचं नाही टकोर ओलं झालं.
हा.
पाणी हाता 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 सुकून जाईल.
आपल्या इकडच्या साईडला ढगफुटी पहिल्यांदा झाली असं ना?
नाही, लय वेळा झालं.
होय.
चालेल पण नाही जरा इथे
सारखं ढगफुट्या होत्यात ते, सारखं होत्या ढगफुट्या.
हा. बघा आपल्या इकडं बघा.
ए, तुझं उठलं.
धर धर की हातात, माय हाता माय पोळते.
मला काय वाटत नाही तू, कारण आहे ना लय हात गारटले असं.
कृष्णा
ए चकल्या.
झोपलाय वाढव झाला. कृष्णा उठ रे बाबू.